नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी लोकसभेपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पन्नास हजार रुपये अनुदान येणार आहे. याबद्दलची आत्ताची सर्वात मोठी खुशखबर समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. तर चला, तुमचा वेळ न घालता आत्ताची सर्वात मोठी खुशखबर आपण सुरू करूयात. तर शेतकरी मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती प्रोत्साहनपर अनुदान योजनेअंतर्गत नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. याच दरम्यान शेतकऱ्यांना दोन टप्प्यात खात्यात अनुदान देण्यात आले, परंतु तिसऱ्या टप्प्यातील लाभार्थ्यांना अद्यापही अनुदान न मिळाल्याने हजारो शेतकरी यापासून वंचित राहिले आहेत. याच दरम्यान यावर राज्यांचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर वंचित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची ग्वाही दिली आहे. ते कोल्हापूर जिल्ह्यांच्या दौऱ्यावर असताना बोलत होते. शेतकरी मित्रांनो, यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की जिथे जिथे शेतकऱ्यांचे डायरेक्ट इनडायरेक्ट मदत होईल ती मदत करण्याची आमची भूमिका आहे. मला वारंवार विचारणा होत आहे की वंचित शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ देण्याबाबत काय झालं. आम्ही मागे महाविकास आघाडी सरकार असताना देखील वेळेत कर्ज परतफेड केल्याच्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान हे जाहीर केले होते. तर आता शेतकरी मित्रांनो, दोन लाखांपर्यंत शेतकऱ्यांना आणि कर्जमाफी केली, परंतु सत्तर हजारहून अधिक शेतकरी या योजनेपासून अद्यापही वंचित राहिलेले आहेत. यामध्ये सर्वाधिक कोल्हापूर जिल्ह्यातील असल्याचे मी यामध्ये विशेष लक्ष घालणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. एका आर्थिक वर्षात दोन वेळेला कर्जांची उचल आणि तारखेचा घोळ या कारणास्तव काही शेतकरी आणि जास्तीत जास्त कोल्हापूरमधले शेतकरी हे तेथे वंचित आहेत. चालू वर्षात पडलेल्या दुष्काळांमुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे. शेतकरी मोडला तर राज्य मोडेल आणि त्यांच्यामुळे त्या शेतकऱ्यांना पुन्हा ताटपणे उभा करण्यासाठी आमचा प्रयत्न असेल. शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी नियमित कर्जफेड करतात परंतु त्यांना अद्याप कोणताही लाभ मिळालेला नाही, त्या शेतकऱ्यांसाठी ही अपडेट खूप महत्त्वाची आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, येत्या लोकसभेपूर्वी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान हे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही अपडेट खूप महत्त्वाची आहे. आपण इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा.